नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बोर्डा येथील प्रेयसी पत्नीला भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या प्रियकर पतीनं आपल्या तीन सहकारी मित्रासह गळा आवळून खून करून तिचा मृतदेह मध्य प्रदेश येथील नर्मदा नदीच्या पात्रात फेकून दिल्याची माहिती 7 नोव्हेंबर रोजी Garja Maharashtra 24 news चॅनलवर प्रकाशित करण्यात आली होती. या घटनेमध्ये सहभागी असलेल्या चार आरोपींपैकी दोघांना अटक करण्यात आली होती. मात्र दोघे भारतीय सैन्य दलात कार्यरत असल्याने त्यांना अटक करायला रामटेक पोलिसांचे पथक जम्मू काश्मीर व राजस्थान येथे गेले होते. गेल्यानंतर जम्मू काश्मीर येथे कार्यरत असलेले मुख्य आरोपी सचिन घरत याला अटक करून रामटेक पोलीस ठाण्यात आणले असता भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारा दुसरा आरोपी नरेंद्र दोडके हा कर्तव्य बजावत असलेल्या ठिकाणाहून फरार झाल्याची माहिती समोर येत आहे. मुख्य आरोपी सचिन घरत याला रामटेक न्यायालयात हजर करण्यात आले असून 25 नोव्हेंबरपर्यंत PCR मिळाल्याची माहिती असून फरार झालेल्या नरेंद्र दोडके याचा शोध सुरू आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.